अमृत ज्येष्ठ नागरिक योजना मोफत प्रवास, पण वाढतं संकट. अमृत ज्येष्ठ नागरिक योजना 75 वर्षावरील नागरिकांना मोफत प्रवास. शासनाची ही योजना सुरुवातीला आनंदाची ठरली, पण आता या आनंदाच्या प्रवासानेच ज्येष्ठांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. पुण्यातील स्वारगेट एसटी आगारात एका 80 वर्षाच्या ज्येष्ठ महिलेला प्रवासादरम्यान हृदयविकाराचा झटका आला आणि काही क्षणातच त्यांचा मृत्यू झाला. त्या एकट्याच होत्या, ओळखीचं कोणी नव्हतं, मदत मिळेपर्यंत उशीर झाला होता. आणि त्याच दिवशी दुसरी धक्कादायक घटना घडली. रिव्हर्स घेतलेल्या एसटीखाली आलेल्या 70 वर्षीय प्रवाशाचा पाय गेला. जीव वाचला, पण जीवनभराची साथ हरवली. मोफत प्रवासाच्या संधीमुळे ज्येष्ठ नागरिकांचा एसटी प्रवास वाढला आहे, पण एकटे प्रवास करणाऱ्यांची संख्या चिंताजनक आहे. वयोमान, तब्येत आणि शारीरिक मर्यादा हे घटक त्यांच्या प्रवासाला धोकादायक बनवत आहेत. प्रवासी अभ्यासक संजय शितोळे यांचं म्हणणं आहे, ज्येष्ठांनी एकट्याने प्रवास न करता घरातील एखाद्याला सोबत घ्यावं. शासनानेही याबाबत तातडीने सूचना आणि जनजागृती मोहीम सुरू करावी. ज्येष्ठांची प्रवासाची उमेद वाखाणण्याजोगी आहे, पण ती उमेद जीवघेणी ठरू नये यासाठी कुटुंब आणि शासन दोघांनीही आता जबाबदारी घ्यायला हवी. मोफत प्रवास नक्कीच स्वागतार्ह आहे, पण तो निर्भय प्रवास व्हावा, हा काळाचा आणि काळजीचा संदेश. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NPC मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.